नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत माऊली रोपवाटिका विंग रोपवाटिकेमध्ये. ऊसाची रोपवाटिका आहे. अतिशय छान पद्धतीचं मॅनेजमेंट आहे आणि दर्जेदार रोपे इथं मिळतात. तर जाणून घेऊया की त्यांच्याकडून. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. नमस्कार, मी केरळ मार्गदर्शक शुभम पवार. तर आज आपण माऊली रोपवाटिका विंग या ठिकाणी आहे.
अच्छा.
तर आपल्याला आज इथं व्हिजिट करायला डॉक्टर साहेब आलेत.
अच्छा.
तर साहेबांचा थोडा परिचय.
नमस्कार.
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते, मी डॉक्टर सागर कदम.
मुक्काम पोस्ट?
गेले गुडे.
ओके.
गेले 15 वर्ष मी जनावरांच्या क्षेत्रामध्ये आहे.
ओके.
आणि माऊली रोपवाटिका यांच्या मार्फत आम्ही एक नवीन बियाण्याची लागण केली होती.
ओके.
त्या संदर्भात शुभम आपले मित्र आम्हाला भेटले आणि केरॉनची माहिती दिली.
ओके.
तर केरॉन आम्ही बऱ्यापैकी आवडच केलं होतं, म्हणजे आधी नव्हतं वापरत काय, पण ज्या स्टेजला वापरायला पाहिजे त्या स्टेजला नाही वापरलं, पण मध्ये वापरलं.
अच्छा अच्छा. अच्छा.
पण त्याचा एवढा सुंदर रिझल्ट आहे आत्ता मला की असा प्लॉट म्हणजे मी तो प्लॉट सोडून दिला होता की आता काय याच्यात निघत नाही, पण आता बऱ्यापैकी ऊसामध्ये वाढी, जाडी आणि उंची छान निघाल्या आणि आत्ता वॉटरशूट भरपूर निघाले त्याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा. ओके ओके. म्हणजे निश्चितच केरन टेक्नॉलॉजी फायदा झाला.
100%, 100%. पण ज्या ठिकाणी तुम्ही ज्या स्टेजला मला वापरायचं होतं तिथं मी वापरू शकलो नाही, पण मी फायदा सुद्धा त्या 100% झालेला आहे, काय विषय नाही.
हे कशामुळं? अच्छा अच्छा. पण तुम्ही सर्व फायदा झाला आहे तुम्हाला. बघा मित्रांनो, कशा पद्धतीने डॉक्टर साहेबांचा फायदा झाला आहे आणि कशामुळे झालं आहे पवार साहेबांच्या जाणून घ्या. पवार साहेब बोला, तुम्हाला का म्हणजे ही टेक्नॉलॉजी तुम्ही या रोपासाठी वापरता, बरोबर?
हो नक्की.
सुरुवातीपासून संपूर्ण तुमचं मार्गदर्शन आहे, काय सांगू चला?
होय होय. तसं तर जर आपल्याला वापर करायचा झाला तर जे आपण म्हणतो की लागण ज्यावेळी आपली रोपांची होत्या त्या स्टेजपासून जर आपण ह्या टेक्नॉलॉजीचा पुरेपूर वापर केला तर 100% तुम्हाला खूप छान रिझल्ट येऊ शकतात.
ओके.
जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की काही कारणामुळे त्यांना सुरुवातीला वापरता आलं नाही, तरीही आमची चर्चा झाल्यानंतर साहेबांना म्हणले की साहेब आपण प्रयोग करूया नक्कीच.
हां.
कारण साहेबांचं म्हणणं असं आलं की प्लॉट म्हणजे मला वाटतंय की पूर्णपणे म्हणजे प्लॉट हा रिकवर होईल की नाही मला गॅरंटी नाही.
त्यांनी वापरलं त्यावेळेस टेस्ट काय होते.
अच्छा.
हां, मग ज्यावेळी मी त्यांना ते रेकमेंडेशन केलं त्यावेळी मला वाटतं त्यांचा प्लॉट 5 महिन्याचा काहीतरी होता.
5-6 महिन्याचं
तर 5व्या महिन्यामध्ये साहेबांनी टेक्नॉलॉजी जमिनीमध्ये सोडली आणि त्यानंतर साहेबांच्या बरोबर फॉलोअप वगैरे झाल्यानंतर साहेब स्वतः म्हणले की आपल्याला नवीन वॉटरशूट निघाल्यात आणि ते एवढ्या ताकदवर पद्धतीने निघाल्यात की काय बोलायचं म्हणजे काम नाही.
ओके. रोपाचे रोपच आपण नेले होते.
रोपच आपण
बरं, रोपाबद्दल मला सांगा, रोपाला तुम्ही काय वापरताय?
रोपाला आपण केरन टेक्नॉलॉजी वापरतोय.
हे महत्त्वाचं आहे.
होय.
बघा मित्रांनो, रोपाला हे काय वापरतात ते सांगा झाले ते सांगावं.
तर जसं की आपण पाहतोय की आपण सगळी पूर्ण रोपांची प्रोसेस झाल्यानंतर ज्यावेळी बियाण्यापासून, बियाणे म्हणजे आपण जे आपले बियाणे प्लॉट वापरतो आपल्या घरचेच आहेत, त्यांना सुद्धा आपण प्रामुख्याने केरन टेक्नॉलॉजी वापरतोयच.
अगदी बियाण्यापासून. ओके. येस.
पण त्याच्यानंतर सुद्धा की आपण बियाणं तयार केल्यानंतर प्राथमिक पातळीला आपण त्याला ड्रेंचिंग करतोय, केरन टेक्नॉलॉजीचं फवारणी घेतोय. आणि ज्यावेळी आता ही स्टेज आपण पाहतोय की ही पूर्ण सॉर्ट आउट केलेली बॅच आहे, की शेतकऱ्यांना ज्यावेळी जाणार आहे त्यावेळी आपण प्राथमिक पद्धतीने त्याला एक फवारणी घेतो.
ओके. आम्हाला दाखवा ना थोडंसं, तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या रोपाची क्वालिटी काय.
बघा मित्रांनो, किती दिवसाचे रोप आहेत?
ही 32 दिवसाची रोप आहे.
बघा मित्रांनो, 32 दिवसाची रोप अगदी जबरदस्त आणि
हे पानाची तुम्ही काळोखी बघू शकताय किंवा आता रोप आहेत पण ह्याची रुंदी सुद्धा तुम्ही बघा, साधारणतः एक बोट आपलं बसू शकतं ह्याच्यामध्ये.
येस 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 ही महत्त्वाची गोष्ट आहे की ह्याला तुम्ही किरण टेक्नॉलॉजी सुरुवातीपासून वापरताय आणि त्यामुळं ती रोप जेव्हा शेतकऱ्यापर्यंत पोहोचते त्याची क्वालिटी आणि सेटिंग एक नंबर होते.
एवढ्याची रुंदी आहे. होय होय.
कशामुळं तर मित्रांनो बघा की रोप म्हणजे जसं म्हणतो आपण की बियाणे चांगलं जर दर्जेदार असेल तर उत्पन्न निश्चितच चांगलं मिळते. तसं ही रोप जर तुम्हाला जर हवा असेल तर निश्चितच शुभम पवारांशी संपर्क साधा तुम्ही. तुम्हाला सुरुवातीपासून अगदी रोपांचं बुकिंगपासून किंवा रोपांच्यापासून ते टेक्नॉलॉजी वापरेपर्यंत किंवा तोच तुमचा हार्वेस्ट होईपर्यंत तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन मोफत दिलं जाईल. तर निश्चितच तुम्ही दिलेला वेळ आणि तुम्ही दिलेली माहिती अतिशय छान दिली, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो.